नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अखिल भारतीय श्री वाल्मिकी नवयुवक संघ यांच्यातर्फे वाल्मिकी जयंतीनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना <clears throat> Prabhakar गुणापुरे, भारत गोरलेवाले, सिद्धरामय्या कोळी सर, सुभाष चावरिया, विलास रायकर यांच्यातर्फे महाप्रसादाचा वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात राजकुमार मुळे, अमरलाल बिग्गी, सागर कागज, प्रदीप वाल्मिकी, अर्चना गोरलवाले, राहुल कांबळे, अनिकेत चावरिया, अर्पिता गोरलवाले, अतुमन गोरलवाले, विशाल इत्यादी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी धरते माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरची गौरा तुझ गौरी कुंडा, चंदनाचे उटे कुंकुमचे चेहरा, हिरे जडित मुकुट शोभत गळा, रुंझुनते नुपुरे रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमात्रा पाय संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव. दुर्गे दुर्गडवावी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे चरणा विसारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडले आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरने सुरुवात गजानंदिका हे देव.
आज को आज कोजागरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांसाठी प्रभाकर गुणापुरे यांच्या व भारत गोरलेवाले व सुभाष शावरिया यांच्यामार्फत महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे Valmiki Jayanti निमित्त.
नमस्कार, मी सिद्धराया कोळी. आम्ही तुळजापूरला पायी जाणाऱ्या सर्व भक्तांना महर्षी वाल्मिकीच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय वाल्मिकी नव संघटनातर्फे दरवर्षी जाणाऱ्या या भक्तांना आम्ही प्रसाद आणि पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करतो गेल्या अनेक वर्षापासून. तर ह्या पायी जाणाऱ्या भक्तांना प्रसादासाठी मी स्वतः सुभाषांना चौरिया आणि गुणापुरे दादा आणि गोरलावाले आणि इतर सर्व आम्ही सगळेजण भक्ताने मित्र परिवाराकडून आम्ही दरवर्षी या ठिकाणी प्रसादाचं वाटप करीत आहोत.
प्रभाकर गुणा भारत गोरले, भारत गोरले
खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. तुळजापूरला जाणाऱ्या ह्या भक्तांना एक सोय व्हावी हे समोर उद्देश ठेवून प्रत्येक ठिकाणी त्यांच्या इच्छेप्रमाणे आम्ही या ठिकाणी धान्य अथवा किंवा पैसा किंवा मसाला गोळा करून आम्ही या ठिकाणी प्रसाद वाटप करतो. आई तुळजाभवानी असंच आमच्या सगळ्यांच्या पाठीशी. हा प्रभाकर अण्णा हा गुणापुरे म्हणून तर सगळेजण मिळून आम्ही दरवर्षी या ठिकाणी प्रसाद वाटप करतो.
गुणापुरे.
असाच ताई जगदंबाने आमचा आम्हाला आशीर्वाद ठेवावा की असाच ह्याच्या ह्याच्या पुढच्या वर्षी अजून जादा आम्ही करण्याचा आम्हाला ताकद देवीने द्यावा, एवढं मी या ठिकाणी बोलून सगळ्यातर्फे बोलून माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा स्टार्ट.
रामकृष्ण दाऊत बेरुकुले यांच्या स्मरणात तुळजाभवानी पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी बाबा बेरुकुले यांच्या हस्ते प्रसाद महाप्रसाद वाटप करण्यात आलेला आहे. तरी ते तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.